नमस्कार मित्रांनो, phenomenal goat and hen farming म्हणजेच अभूतपूर्व शेळीपालन आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलवरती मी पवन लोहार आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, याच्या अगोदर जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेळीपालनाशी आणि कुक्कुटपालनाशी संलग्न अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येईल. शेळीपालक मित्रांनो, यावर्षी मे महिन्यामध्ये जास्त पाऊस पडला सर्वत्र महाराष्ट्रामध्ये आणि गेल्या 70 वर्षामध्ये अशा पावसाची नोंद झाली नव्हती, अशी नोंद यावर्षी मे महिन्यात पडलेल्या पावसाची झालेली आहे. आता भरपूर लोकांना माहीत आहे की हा जो आपला शिवार आहे, आपल्या फार्मपासून जवळजवळ 1.5 ते 2 किलोमीटरच्या अंतरावरचा हा शिवार आहे. या ठिकाणी आपलं जास्त क्षेत्र आहे, त्या ठिकाणी आपला चारा लागवड आहे. वृक्षवर्गीय चारा लागवड ही आपली घराजवळ आहे आणि या ठिकाणी विहीर आहे आपली, पण जानेवारीपासून आपल्याला जूनपर्यंत पाण्याची कमतरता आहे. म्हणजे आत्ता जी तुम्हाला हिरवळ दिसते ही हिरवळ तुम्हाला जानेवारीपासून पाहायला मिळणार नाही. म्हणजे हा माळरान आहे, इकडं पाण्याची कमतरता आहे, विहिरींना पण पाणी नाही आणि भूगर्भात पण पाणी म्हणावंसं नाही आहे. आणि इकडं कोणत्याही प्रकारची भक्कम पाण्याची सोय नाही, म्हणजे आपण ज्याला इरिगेशन म्हणू किंवा तलावा म्हणू, बंधारा म्हणू, अशी कंडिशन इकडं नाही आहे. पण पावसाळ्यामध्ये इतका पाऊस पडतो या ठिकाणी, पण लोक बेजबाबदार आहेत मित्रांनो. पाऊस पडल्यानंतर ज्याच्या त्याच्या विहिरी भरल्या की माणसं खुश होतात. आता इथून पाठीमागं जर तुम्ही पाहिला तर जवळजवळ 50 ते 60 फूट खोली आणि 100 फूट रुंदीचा जवळजवळ डोंगरापर्यंत असा ओघळ आहे. जर शासनाच्या मदतीने किंवा श्रमदानाने याच्यामध्ये जर साखळी बंधाऱ्याची संकल्पना केली कच्च्या स्वरूपाची, तरी ह्या शिवाराला पाण्याची कमतरता भासणार नाही. पण लोक एकत्र येत नाहीत, एकमत लोकांचं होत नाही, त्यामुळे हा सगळा शिवार जानेवारीपासून पाण्यासाठी वंचित राहतो. तर हा आपल्या फार्मवरला चारा आहे. आता ह्या वर्षी 13 मेलाच आपल्याकडे पावसानं हजेरी लावली, त्यामुळं आपल्याला चाऱ्याचं योग्य नियोजन करता आलं, त्याला खत पाणी करता आलं. नाहीतर आज 15 जून तारीख आहे, इथून पुढे आपल्याला चाऱ्याची खत पाण्याचं नियोजन करता येतं. हा चारा आपल्याला जुलै एंडिंगपर्यंत चारायला येतो, पण पावसानं ह्या वर्षी मे महिन्यामध्ये चांगलं सहकार्य केल्यामुळं चारा आपल्याला लवकर आलेला आहे. तर घराजवळ शेवरी आहे, सुबाबळ आहे, तुती आहे, लिंबारा आहे, शेवगा आहे आणि इकडं आपण दशरथ घास, मेथी घास आणि नेपियर वर्गातील चाऱ्याची लागवड केलेली आहे. हे संपूर्ण क्षेत्र 15 गुंठ्याचं आहे मित्रांनो. यामध्ये आपण आपल्या शेळ्यांसाठी आणि म्हशींसाठी चाऱ्याची लागवड केलेली आहे. पैकी 5 गुंठ्यामध्ये दशरथ मेथी आहे. तर ह्या मेथीची लागवड आपण 2 वर्षापूर्वी केलेली, पण पाण्याच्या कमतरतेमुळे चारा आपल्याला चाऱ्यावर येत नव्हता. म्हणजे वार्षिक चाऱ्याची या जवळजवळ 4 कटिंग व्हायला पाहिजे, तर आपल्या 2च कटिंग व्हायच्या. पण आता ह्या वर्षी चांगला पाऊस मेमध्येच पडल्यामुळे आपल्याला चारा कटिंगला आलेला आहे आणि आपण आता तो चारा कट केलेला आहे. हा एक 5 फूट रुंदीचा वाफा आहे दशरथ घासाचा. तर आपण शेळ्यांसाठी चारा कट करतोय. तर आता विशेष करून या व्हिडिओचा हेतू काय आहे की पावसाळ्याच्या दिवसामध्ये सगळीकडे हिरवा चारा असतो आणि उन्हाळ्यामध्ये शेळ्यांना काही ठिकाणी हिरवा चारा नसतो, त्यामुळे शेळ्या पण अशा हौरटपणा करतात चारा खायला भरपूर. पण आपण जो चारा काढतोय किंवा पावसाच्या दिवसामध्ये, तर तो चाऱ्याची कटिंग योग्य पद्धतीनं होणं गरजेचं आहे. त्याच्यावरती घाण, किडा, मुंगी किंवा गोगलगाई यांचं अतिक्रमण असतं पावसाळ्याच्या दिवसात. तर चारा कट करताना आपल्याला ती सावधानगी घ्यायची आहे. आता माझ्याकडं तांत्रिक अडचण असल्यामुळं फेस टू फेस किंवा मी चारा कट करत असताना व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार नाही, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत. मी आत्ता सध्या पूर्णपणे रेनकोटवरती आहे आणि मी सगळा सेटअप काही इकडं आणलेला नाही, त्यामुळे मी माझा चारा कट करून घेतल्यानंतर व्हिडिओला प्राधान्य दिलेलं आहे. कारण पहिलं कर्तव्य आपलं आपल्या प्राण्यांच्या चाऱ्याचं आहे किंवा पहिली बांधिलकी आपल्या प्राण्यांची आहे. त्यामुळे आता चारा कट करताना काय करायचं मित्रांनो, ही मला वाटतंय दशरथची आयडियल कटिंग आहे. याच्यापेक्षा जास्त उंचीचा दशरथ घास येऊन उपयोग नाही. का उपयोग नाही? कारण जसजसा दशरथ घास उंच होणार आहे तसतसा हा पाला खालून झडत जाणार आहे आणि नुसता दांडकेच राहणार आहेत किंवा तुम्हाला एवढाच शेंडा मिळू शकतो 1 ते 1.5 फुटाचा पाल्याचा. तर त्याचा काय उपयोग नाही मित्रांनो. तुम्ही 3-3.5 फुटावरती, आता जवळजवळ मला वाटतंय हा 2.5 फूट उंचीवरती दशरथ आहे, तर ही सुद्धा आयडियल कटिंग आहे दशरथची, काय प्रॉब्लेम नाही. इथून जर तुम्ही व्यवस्थित कट केला तर तुमच्या कुट्टा मशीनमध्ये सुद्धा तिची व्यवस्थित कुट्टी होईल, जास्त भरड होऊन देण्यात काही अर्थ नाही. तर आपण हा दशरथचा पाठीमागून वाफा कापत आणलेला आहे. आता जुन्या लोकांना माहीत आहे, आपण आपल्या फार्मवरती सर्व चारा हा TMR पद्धतीनं देत असतो, म्हणजे टोटल मिक्स रेशन. आपल्या फार्मवरती जेवढ्या प्रकारचा चारा आहे तो सर्व चारा कुट्टी करून त्यामध्ये सुका चारा जो आपल्याकडे उपलब्ध आहे तो व्यवस्थित मिक्स करून आपण वन टाईम फिडिंग देत असतो. तर आता आपण इथं स्मार्ट नेपियर आणि दशरथ घास काढलेला आहे. या ठिकाणी मेथीसुद्धा आहे. तर आता मेथीची जरा बऱ्यापैकी गंमतच झाली, आपल्याला 2 वेळा मेथी लावावी लागली. एक वेळा लावलेली ती सगळी सक्सेस झाली, पण पाण्याअभावी परत त्या सगळ्या मेथीची मॉर्टॅलिटी झाली आणि नंतर लावली त्यापैकी 50% मेथी आपली आहे. या बाजूला आपला स्मार्ट नेपियर आहे, इंडोनेशियन स्मार्ट नेपियर. आपण सर्व चारा हा थोडा थोडा नेत असतो मित्रांनो, कोणताच एक चारा 100% आपण आपल्या प्राण्यांना देत नाही. हा तुमचा इंडोनेशियन स्मार्ट नेपियर आहे. तसे आता मोठा झाल्यावर कट करायला पाहिजे, पण आता आपल्याला चाऱ्याची अडचण आहे, त्यामुळं आपण चाऱ्याची कटिंग करतोय. ह्या आपण चाऱ्याची व्यवस्थित कटिंग करत असताना त्याचा सगळा पाला बाजूला काढून त्याच्यावरती गोगलगाई, किडा मुंगी नाही याची खात्री करून तो चाऱ्याची मूठ कापून अशी झाडून आपल्याला बाजूला ठेवून व्यवस्थित नियोजन करायचं आहे. त्याचबरोबर आपण अजून काय करतो मित्रांनो, आता ह्यो मी चारा जो कट केला आहे हा मी लगेच जाऊन प्राण्यांना घालणार आहे का, तर नाही. आज कट केलेला चारा उद्यासाठी वापरायचा, जेणेकरून त्यामध्ये जर पाणी असेल किंवा उभ्या पावसाच्या धारेत जर तो चारा कापलेला असेल, ओला झाला असेल, त्याच्यावरती किडा मुंगी असेल, गोगलगाय असेल, तर ती 12 तासात ती पाण्यातून निघून जाईल आणि आपला चारा कोरडा होईल. ह्या बाजूला आहे तुमचा बुलेट 4G Baahubali आणि हे दोन दशरथचे वाफे आहेत. या बाजूला मेथी घास सुद्धा आहे. तर चाऱ्याचं योग्य नियोजन मित्रांनो करणं फार गरजेचं आहे. आता जानेवारीपासून आपल्याला प्रॉब्लेम येतोय, ते अजून भक्कम मार्ग काही निघाला नाही, पण आपले 100% प्रयत्न चालू आहेत तो प्रॉब्लेम दूर करण्यासाठी. या ठिकाणी पण तुम्ही पाहू शकता, अतिशय चांगला फुटवा असतो तुमच्या इंडोनेशियन स्मार्ट नेपियरला. हा पाहू शकता, हे एक बूड आहे फक्त. याची जास्तीत जास्त उंची ही 5 फुटापर्यंत येत असते मित्रांनो. आणि बुडापासून याला पाला आहे. आणि या ठिकाणी आपला सर्व नेपियर आहे, ज्यामध्ये हाफ रेड नेपियर आहे, मका क्रॉस नेपियर आहे, तुमचा इंडोनेशियन स्मार्ट नेपियर आहे, BHN 10 बाजरा क्रॉस आहे. तर ह्या वर्षी आपण याला खत पाणी करून याची भरणी करून घेतलेली आहे मित्रांनो. जो की सरीत जो चारा होता तो बुंड्यावर घेतलेला आहे. 4 फूट अंतर आहे दोन सरीमधलं आणि दोन ठोंबातील लांबी ही 1.5 फूट आहे. तर इकडं स्मार्ट नेपियर आहे. तर हा 10 गुंठ नेपियर वर्गातील चारा असण्याचं कारण काय, कारण आपल्या म्हशीसुद्धा आहेत मित्रांनो आपल्याकडे, त्यामुळं नेपियर वर्गातील चाऱ्याची लागवड जास्त केलेली आहे. घराजवळ जे की फार्मपाशी 6 गुंठ वृक्षवर्गीय चारा आहे, त्यामध्ये सर्व प्रकारची झाडे आहेत जे की शेळीपालनामध्ये उपयुक्त आहे. आता हे जे उर्वरित आहे याच्यावरती आपल्याला एक सरीला विहवंतुतीची लागवड करायची आहे आणि एका सरीला आपल्याला शेवरीची लागवड करायची जी की मोकळी आहे. पण आता भरणी केल्यानंतर रान तणानं भरून जाण्यापेक्षा आपण त्यामध्ये सगळी मकेची लागवड केलेली आहे. आफ्रिकन टोल जातीच्या मकेची आपण लागवड केलेली आहे. तणानं रान भरण्यापेक्षा एक तरी कापणी होईल मकेची आपली. जर पावसानं साथ दिली व्यवस्थित, जर मका काढायच्या वेळी जर पाऊस आला नाही तर खुराकासाठी पण मका होईल, मुरघासुद्धा होईल किंवा काहीही होईल. मित्रांनो ह्या इकडं कसं माहिती आहे का, आपण कोणतीही गोष्ट हुरपाने केली तर इकडं शेतात काही टोकल्यापासून ते घरी नेईपर्यंत प्रॉब्लेम आहेत मित्रांनो. कारण जर इथं काय टोकलं पाणी नसेल तर खारकुंड्या आहेत, चिमण्या आहेत, मोर आहेत, उपसून काढतात मित्रांनो, येऊन देत नाहीत. ही सगळी मका जी तुम्हाला दिसते ही उभ्या पावसात कोट घालून टोकलेली आहे, तेव्हा ती एवढी तुम्हाला दिसते, नाही तर इकडे येऊन देत नाहीत. आणि त्यातून पण ह्यांनी जर साथ दिली आणि पीक चांगलं आलं तर वानर सेना आहे, डुकरं आहे, त्यामुळं रिस्क आहे सगळी मित्रांनो. टांगती तलवार आहे, खूप विचार करून इकडं काही पण प्लान करावा लागतो, अशी कंडिशन आहे इकडे मित्रांनो. तर आता कसं होतं, बरेच दिवस आपल्या फार्मवरती मोठा व्हिडिओ आला नाही किंवा शॉर्ट व्हिडिओ आला नाही, याचा अर्थ आपल्या फार्मवरचं काम बंद आहे किंवा आपलं shelipalan बंद आहे, आपल्या फार्मवरती प्राणी नाहीत, असं काही नाही मित्रांनो. वर्षाचे 365 दिवस आपला फार्म चालू असतो. आपल्या फार्मवरती shelipalan आणि कुक्कुटपालनाच्या संदर्भात आपलं नेहमी काम चालू असते. फक्त आपल्या फार्मचा चालक मालक आपण स्वतः असल्यामुळं सगळ्या गोष्टी वन टाईम शक्य होत नाहीत मित्रांनो. एकट्याला फार्म पण पाहणं आणि यूट्यूब चॅनल पण पाहणं, पण त्यातून पण मी 100% प्रयत्न करत असतो मित्रांनो. पण माझी पहिली बांधिलकी ही माझ्या फार्मशी आहे आणि नंतर यूट्यूब चॅनलशी आहे. त्यामुळं तुम्ही समजून घ्या, काय प्रॉब्लेम नाही आहे. तर अशा पद्धतीत इकडलं नियोजन आहे. चारा कट करताना जे तुम्ही वेळानं किंवा कशानं पण जो चारा कट करणार आहे ते शस्त्र हे धारदार असलं पाहिजे. चारा कट करताना अशा प्रकारचे हातामध्ये हँड ग्लोव्ज घाला, पायामध्ये बूट घाला. आत्ता माझ्या चप्पल आहे पण पायामध्ये बूट घाला. याची कटिंग जमिनीपासून जास्तीत जास्त अर्धा इंचाच्या अंतरावर करा. जास्त वर झाली तर परत तुम्हाला त्याची दसकटं कट करावी लागतील. आणि या वाफ्यामध्ये अनवाणी चालू नका, कारण कट केल्यानंतर त्याचे भाल्यासारखे टोक तुमच्या पायामध्ये घुसू शकतात. आणि कापणी झाल्यानंतर ज्यावेळी सगळ्या वाफ्याची कापणी होईल त्यावेळी तुम्ही याला 10-26-26 लागवड टाकून पाण्याचं नियोजन केलं तर हा चारा पुन्हा जोमाने येणार आहे, याला चांगला फुटवा येणार आहे. याला युरिया चालत नाही मित्रांनो, कारण ऑलरेडी दशरथ घासाच्या मुळावरती नत्राच्या गाठी असल्यामुळे त्याची नत्राची गरज भागते आणि शिवाय पावसाळ्यामध्ये हवेतून नत्र भेटत असतं कोणत्याही पिकाला, त्यामुळं नत्र टाकायची गरज नाही विशेष करून पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कोणत्याही पिकाला. जर तुमच्याकडं सुबाबळ नसेल तर दशरथ घास हा तुमच्यासाठी फार महत्त्वाचा चारा आहे. मल्टी कटिंग चारा आहे मित्रांनो, एकदा लावला की 2-3 वर्ष चालतो. खत पाणी नियोजन असेल तर अजून जास्त चालाय पाहिजे. असा हा चारा आहे. चाऱ्याशिवाय काही खरं नाही मित्रांनो. आपल्याला सध्या तरी अजूनपर्यंत 6 महिने ओला चारा आणि 6 महिने दुष्काळ असा आहे, पण आपला 100% त्यावरती प्रयत्न आहे की ती जो प्रॉब्लेम आहे आपला तो मुळापासून नष्ट करायचा. पण हे शेतीशी निगडीत कार्य आहे मित्रांनो, हे लगे लगे होणारं नसतंय, वेळ लागेल पण 100% होईल. कडेनं आपण सुबाबळसुद्धा लावलेली आहे, त्या बाजूला तुतीसुद्धा लावलेली आहे. तर अशी कंडिशन आहे मित्रांनो आपल्या phenomenal goat and hen farming या यूट्यूब चॅनलवरती शेळीपालनाच्या अंतर्गत किंवा कोणताही व्हिडिओ आला असेल तो मित्रांनो आवाच्या सवा किंवा काहीही कुठलीही गोष्ट रंगवून मित्रांनो कधी सांगितली जात नाही. या चॅनलवरती तुम्हाला शेळीपालनाशी आणि कुक्कुटपालनाशी निगडीत 24 कॅरेट माहिती मिळणार मित्रांनो. मी आतापर्यंत कोणतीच मुलाखत, कोणतीच यशोगाथा तुमच्यासमोर आणली नाही किंवा मी सांगितलं नाही की ह्या व्यवसायातून मी एवढे कमवले किंवा तेवढे कमवले. मी प्रोसेसमध्ये आहे, मी रोज नवीन काही शिकण्याचा प्रयत्न करतोय आणि जो अनुभव मला येतोय तो अनुभव मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतोय. याच्या पलीकडे काही नाही मित्रांनो. आपल्याला तुमची फसवणूक करायची नाही, कारण आज तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवून एखाद्या गोष्टीचं धाडस करणार आहात. त्यामुळं आम्हाला जाणीवपूर्वक कोणतीही गोष्ट तुमच्यासमोर आणावी लागते. या चॅनलवरती कोणती माहिती लबाड नाही, खोटी नाही, चकचकीत पॉलिश्ड करून सांगितलेलं नाही. ह्या फार्मचं सगळं काम मित्रांनो मी स्वतः पाहत असतोय. एक रुपयाचा मजूर किंवा घरातल्या व्यक्तींचा जास्त इंटरफेअर त्यात नसतो मित्रांनो. आपलं shelipalan हे आपण स्वतः करत असतो. सगळ्या गोष्टी चाऱ्याच्या लागवडीपासून कटिंगपर्यंत, शेळीच्या डिलिव्हरीपासून, म्हणजे A to Z असं कोणतंच काम नाही की ते आपण आपल्या फार्मवर करत नाही. लढे सिपाही और नाम सरदार का अशी पद्धत आपल्याकडे पहिल्यापासूनच नाही आहे. तर असं वातावरण आहे एकंदरीत मित्रांनो. हताश होऊन जायचं नाही, परिस्थिती जशी येईल तशी तिला तोंड देत जायचं. काही गोष्टी किंवा चांगल्या गोष्टी व्हायला जरा वेळच लागतो, पण अजिबात हिंमत हारायची नाही आहे. तर आज अखेर 15 जून 2026पर्यंतचा अभूतपूर्व शेळीपालन आणि कुक्कुटपालनवरचा हा आत्ता तुम्हाला जो समोर दिसतोय हा असा आलेख आहे मित्रांनो. अशी कंडिशन फार्मवरती आत्ता चालू आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही या पावसाळ्यामध्ये कोणकोणत्या चाऱ्याची लागवड केली किंवा तुमचं shelipalan चालू आहे का नाही, कोणती संकल्पना तुमची शेळीपालनाची आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता आहात, किती दिवसापासून पाहत आहात, ह्या कमेंट आणि हे अभिप्राय द्यायला अजिबात विसरू नका. कारण तुमची एक कमेंट हा माझा आत्मविश्वास किंवा उत्साह वाढवत असते. त्यामुळे तुमची एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.